नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी आलेला आहे यंदाचा गुढीपाडवा. दरवर्षी गुढीपाडव्याला आपलं हिंदू मराठी नवीन वर्ष सुरू होत असतं, तेव्हा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारं हे हिंदू मराठी नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि विशेष म्हणजे आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती सांगेल. तर यामध्ये आपण गुढी कशी उभारावी, तिची पूजा कशी करावी, पारंपरिक पद्धतीची गुढी कशी असते, गुढी उतरवण्याची योग्य वेळ कोणती, त्यावेळेस आपण काय करायचं, गुढीला आपण जे साहित्य वापरतो ते नेमकं आपण कशा पद्धतीने नंतर ठेवायचं याचीही माहिती सांगेल. आणि गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करण्याला विशेष प्राधान्य द्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओत सांगेल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम ब्रह्मध्वजाय नमः, कारण गुढी जी असते ती ब्रह्मध्वज म्हणून ओळखली जाते. तर एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. तर 30 मार्च 2025 रोजी म्हणजेच रविवारी आपण गुढीपाडवा साजरा करत आहोत. त्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठायचं. सूर्य उगवण्याच्या आतच सर्वांच्या आंघोळी वगैरे झाल्या पाहिजे अशा पद्धतीने उठायचं. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाच्या पानांना विशेष महत्त्व असतं. तर मग तुम्ही आरोग्यदायी ही कडुनिंबाची पानं जर का आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली आणि त्याने स्नान केलं तर तुम्हाला जे काही त्वचेचे आजार वगैरे असतील किंवा जे काही उन्हाळ्यामुळे आपल्याला संसर्ग होत असतात तर ते सुद्धा नाहीसे होतील. जमल्यास तुम्ही हा प्रयोग नक्की करू शकता. जुन्या जाणत्यांनी आपल्याला जे काही छोटे मोठे उपाय सांगितलेले आहेत त्यामागे नक्कीच काहीतरी अर्थ दडलेला असतो आणि त्याचा वापर आपण या आधुनिक काळामध्ये सुद्धा करून घेतला तर काहीच बिघडणार नाही. तेव्हा कडुनिंबाची पानं तुम्ही जर आंघोळीच्या गरम पाण्यात टाकली आणि त्याने आंघोळ केली तर नक्कीच एक दिवसाची चांगली सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. तर बघा, आंघोळीच्या अगोदर किंवा आंघोळीच्या नंतर तुम्ही तुमच्या दरवाजासमोर एक छानपैकी रांगोळी काढून घेऊ शकता. बऱ्याच जणी विचारतात आपण जो काही उंबरठा सकाळी सकाळी स्वच्छ करत असतो तर आंघोळीच्या अगोदर तो स्वच्छ करायचा की नंतर. बघा, सकाळी सकाळी भरपूर धावपळ आपल्या मागे असते की नाही, त्यामुळे तुम्हाला जसं पटतं किंवा जी वेळ तुमच्यासाठी योग्य ठरते तर मग कधी तुम्ही आंघोळीच्या अगोदर जरी तो स्वच्छ केला किंवा नंतर जरी स्वच्छ केला तरी पण काही बिघडणार नाही. पण शक्यतो बऱ्याच जणींची स्वच्छतेची जी काही कामं असतात ती सकाळी सकाळी आंघोळीच्या अगोदरच करण्याची सवय असते, त्यामुळे तसं केलं तरी चांगलं राहील. बघा, या दिवशी आपण घरासमोर जी काही रांगोळी काढतो ना तर त्या रांगोळीमध्ये थोडंसं पीठ मिसळायचं. म्हणजे एकतर गव्हाचं पीठ असेल तर ते, तांदळाचं पीठ असेल तर ते, खूप जास्तही नाही मिसळायचं, जेणेकरून त्या रांगोळीमध्ये आपण पीठ मिसळलंय असं आपल्याला वाटलंही नाही पाहिजे आणि रांगोळीसुद्धा व्यवस्थित काढता आली पाहिजे. जुन्या काळी काय व्हायचं, रांगोळी नव्हती, म्हणजे ही जी खड्यांची किंवा दगडांची रांगोळी आहे ना तर ती नंतर आली. पहिलं असं होतं की तांदळाच्या पिठापासून रांगोळी काढली जायची. तर त्याचा उद्देश काय असायचा, आपण दारासमोर, तुळशीजवळ किंवा अंगणात कुठेही जी काही रांगोळी काढतो किंवा देवघरासमोर रांगोळी काढतो तर मग घरामध्ये छोटे मोठे कीटक हिंडत असतात, खास करून मुंग्या. पूर्वीच्या काळी अशी फरशीची किंवा छान अशी चकचक करणारी घरं नव्हती, एकदम साधी सुधी घरं असायची. तर मग जमिनीवरील जीवजंतूसुद्धा तृप्त व्हावे, संतुष्ट व्हावे आणि कोणत्याही प्रकारे ते आपल्यावर नाराज राहता कामा नये. तर मग मुंग्यासुद्धा आपल्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चांगल्या मानल्या जातात किंवा पितरांचा आशीर्वाद आपल्याला मुंग्यांना काही अन्नदान केल्यामुळे मिळत असतो. तर मग त्या कारणांमुळे पूर्वीच्या ज्या काही स्त्रिया होत्या त्या पिठाच्या रांगोळ्या काढायच्या आणि ते पीठ एक प्रकारे त्यांना अन्नदान म्हणून व्हायचं. आता जरी आपल्याकडे दुसऱ्या रांगोळ्या असतात, म्हणजे खड्यांच्या, म्हणजे दगडापासून बनवलेली रांगोळी असते, तर मग त्याच्यामध्ये आपण जर थोडंसं पीठ मिसळलं तर मुंग्या वगैरे येत असतील तर त्या बरोबर पीठ त्यातून वेचून वेचून नेतील आणि आपल्यालासुद्धा आपण कुणाला तरी एक त्याचा आत्मा संतुष्ट केला किंवा त्याला तृप्त केलं असा एक अनुभव येईल किंवा एक कळत नकळत आपल्याला त्यांच्याकडून आशीर्वाद मिळतील. जरूर तुम्ही हा प्रयोग करा. आता गुढीपाडवा मी तुम्हाला सांगितलं 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त आहे. तर मग काय करायचं, आपल्या दरवाजाला आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण अवश्य लावायचं. ज्यांना आंब्याची पानं मिळणार नाही त्यांनी अशोकाची पानं लावली, झेंडूची फुलं त्यामध्ये वापरली तरी पण चालेल, कारण आंब्याची पानं, अशोकाची पानं ही एक शुभ पानं किंवा शुभ पर्ण म्हणून ओळखली जातात. तर यांचा वापर आपण सणासुदीला अवश्य करावा. इतर वेळेस आपण नकली तोरण लावतो, लोकरीचं तोरण लावतो किंवा प्लॅस्टिकचं सुद्धा तोरण आजकाल मिळतं, त्याचाही वापर करतो. पण हळूहळू आपण जी काही आपली संस्कृती आहे ना तर ती विसरत चाललो आहोत. त्याचा विसर आपल्याला पडू नये आणि या आंब्याच्या पानांचा पण काहीतरी अर्थ आहे, यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, ती कायमस्वरूपी टिकून राहते असं म्हटलं जातं. तर अशोकाची पानं मिळाली तर ती किंवा आंब्याची पानं वापरून तुम्ही छानपैकी तोरण बनवा. तुम्हाला स्वतःला बनवता येत नसेल तर विकत आणा आणि ते तोरण तुमच्या घराला लावा. आंब्याच्या पानांवर तुम्ही जर कुंकवाचा किंवा चंदनाचा एक छोटा छोटा टिपका दिला ना तरी पण दिसायला ते तोरण अजूनच छान दिसेल. आता बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर, म्हणजे दरवाजा उघडतो त्या साईडने पण मधोमध आणि दरवाजाची जी मागची बाजू असते, जी भिंतीला काहींची टेकत असेल किंवा दरवाजा उघडल्यानंतर पाठीमागे जात असेल ना, तर त्या दोन्ही साईडला आपल्याला कुंकवाने किंवा चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे सौभाग्याचं प्रतीक आहे, शुभचिन्ह आहे. तर त्याचा वापर आपण सणासुदीच्या वेळेस किंवा जेव्हा काही व्रतवैकल्य असतात ना तेव्हा केलाच पाहिजे. स्वस्तिक आपल्या दारावर जर असलं ना आपल्या घराला कुणाचीही नजर लागत नाही किंवा एखादा त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा आकस घेऊन जरी आपल्या घरात येत असेल ना तरी पण तो त्याची जी काही निगेटिव्हिटी आहे तो बाहेरच काढू शकत नाही, इतकी शक्ती या स्वस्तिकामध्ये असते. तेव्हा कुंकवाचं किंवा चंदनाचं स्वस्तिक आवर्जून म्हणजे आवर्जून आपल्या मुख्य दरवाजावर काढा आणि त्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून आणि दिव्याने त्याची पूजा करा.
बघा, उंबरठ्याच्या समोर आपल्याला या दिवशी रांगोळी काढायची असते, तर काहीतरी शुभचिन्हांची रांगोळी तुम्ही काढा. किंवा आता आजकाल प्रत्येक गृहिणी हुशार आहे, यूट्यूबची मदत घेतात, इंस्टाग्रामची मदत घेतात, आदल्या दिवशीच रांगोळ्या बघून ठेवतात की उद्या समजा गुढीपाडवा आहे तर मग आपण उद्या कोणती रांगोळी काढायची गुढीपाडव्याला साजेशी, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने रांगोळी काढू शकता. त्याचबरोबर ज्यांना आपल्या उंबरठ्याला महालक्ष्मीची पावलं चिकटवायची आहेत तर तीसुद्धा तुम्ही या दिवशी चिकटवली तरी पण चालेल. बऱ्याच जणींचं चालू असतं सणवार असले की हळदीचं आणि चंदनाचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचं. तर बघा, शक्य झालं तर करा, नाही झालं किंवा वेळ नसला तर साधा तुम्ही उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घेतला, दरवाजाच्या समोर रांगोळीने महालक्ष्मीची पावलं काढली, एक छोटीशी रांगोळी काढली तरी पण पुरेसं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही दिवसाची सुरुवात होते. तर बघा मंडळी, गुढी कोणत्या वेळेत उभारायची हा सर्वात मोठा प्रश्न असतो. तर गुढी आपल्याला अगदी सूर्य उगवतो ना त्याच वेळेत उभारायची असते. आणि ज्यांना थोडाफार उशीर होणार असेल तर साधारणतः कोवळं ऊन जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपल्याला गुढी उभारायची असते. आता गुढी म्हणजे काय? ब्रह्मध्वज. आणि आपण कोणत्याही मंदिराचा ध्वज बघतो तर तो कुठे असतो? एकदम कळसावर, म्हणजे उंचच उंच असा तो फडकत असतो. अशाच पद्धतीने गुढी आपल्याला आपल्या दरवाजाच्या समोर किंवा बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये किंवा घराच्या टेरेसवर लावता येईल. अगदी आपल्या दरवाजाच्या समोर ती दिसली तरीही चालेल, एका साईडला दिसली तरी पण चालेल, किंवा खिडकीला तुम्ही थोडासा टेकू देऊन ती बांधून घेतली ना तरी पण चालेल. पण मग ज्यांना डायरेक्ट अशी उभी करता येणार नाहीये ना तर त्यांनी दोरीने किंवा कशाचा तरी वापर तुम्ही करा आणि ती गुढी म्हणजे गुढीचा जो बांबू असेल ना तो पक्का बांधून घ्यायचा, म्हणजे गुढी पडली नाही पाहिजे, ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर त्यासाठी वेळूची म्हणजे वेळूचीच काठी आपण निवडायची आहे. ज्या कुणी बायका अगदी परदेशात राहत असतील किंवा आपला भारत देश सोडून दुसरीकडे स्थायिक असतील, महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात स्थायिक असतील आणि इन केस तुम्हाला जर गुढीचा बांबूच मिळाला नाही किंवा कोणत्याही प्रकारची काठी मिळाली नाही तर तुम्ही एखादा रॉड वगैरे वापरून एक गुढीचं रूप त्या रॉडला ती साडी वगैरे लावून देऊ शकता. म्हणजे एक सण आपल्याला साजरा करायचा आहे, पर्यायच नाही तर. पण जे महाराष्ट्रामध्येच राहतात त्यांनी मात्र दुसरं कोणत्याही प्रकारचं लाकूड आणू नका. बांबूच आणा, एक लांब असा बांबू आणायचा, भलेही थोडासा जाड असला तरीही चालेल, बारीक असला तरी पण चालेल, पण आपली जी गुढी आहे ती त्याच्यावर सगळं काही साहित्य बांधून उभी राहिली पाहिजे, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता जी व्रतवैकल्यांची पुस्तकं असतात ना त्यामध्ये पारंपरिक गुढी कशी असावी याबद्दल थोडंसं सांगितलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपण जो बांबू घेतो म्हणजे वेळूची काठी घेतो ना तर तिला आपण सर्वप्रथम तेल लावायचं, मग ते खोबरेल तेल असो किंवा आपलं गोडे तेल असो, तर दोन्हीपैकी कोणतंही एक तेल किंवा सुगंधित तेल त्या काठीला लावायचं. त्यानंतर गरम पाण्याने ती काठी स्वच्छ धुवून काढायची, कापडाने पुसून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गुढी जिथे उभारायची आहे ना तिथे ती काठी घेऊन जायची.
आता बरेच जण काय प्रश्न विचारत आहे की गुढीला आपण हे साडी किंवा पातळ म्हणजे कुणी कुणी त्याला लुगडं म्हणतो, तर ते लावण्याची काय गरज. कालच एक कमेंट आली होती, तुम्ही तिथे ध्वज लावायला पाहिजे कारण गुढीला आपण ब्रह्मध्वज म्हणतो, भगवा ध्वज आपण तिथे लावला पाहिजे. काहीच हरकत नाही. तर आपल्याला जरी साडी लावायची असली तरी पण आपण एक रेशमी वस्त्र म्हणून तिचा वापर करतोय. एखादी स्त्री महिला म्हणून ती साडी गुढीला काही नेसवत वगैरे नाहीये. त्यामुळे आपल्यापैकी सुद्धा बऱ्याच जणी असे एक करतात बघा की निऱ्या वगैरे घालत बसतील त्या साडीला किंवा मग त्या कपड्याला आणि मग त्या काठीला लावतील. त्यांचंही बरोबर आहे, ते कपडा वगैरे लावणं आपल्याला व्यवस्थित जमलं नाही तर तो निसटून खाली येऊ नये म्हणून ते करत असतील, काही हरकत नाही, अगदी बरोबर आहे तुमचं पण. पण काहींना तो गैरसमज वाटतो की या बायका गुढीला साडी नेसवत बसतात, तर असं नाहीये. आपण साधंसुद्धा काय करू शकतो, भलेही साडी घेतली किंवा एखादी नवीन कोरी ओढणी घेतली तर जे काही आपण घेऊ ना तर ते नवं कोरं असावं, वापरलेलं वगैरे नसावं. जी साडी आपण घेतो ना ती सुद्धा आपण धुतलेली नसता कामा, म्हणजे धुतलेली असता कामा नये. त्याचबरोबर आपण म्हणजे ओटीत आलेली साडी वगैरे त्या गुढीला लावायची नाही. नवी कोरी साडी तुम्ही आणा किंवा नवीन ओढणी असेल तर ती लावा. नवीन तुम्ही भगवं उपरणं जरी गुढीला ध्वज म्हणून लावलं ना तरी पण चालेल, फक्त नवा कोरा कपडा तिथे असावा. आणि आपण महाराष्ट्रातली किंवा हिंदू धर्मातली कोणतीही मंदिरं बघतो तर त्या मंदिरांचा जो काही झेंडा असतो, ध्वज असतो, त्यांचा रंग कसा असतो, एकतर पिवळा, एकतर लाल किंवा मग भगवा. या तिन्ही रंगांपैकी आपण कोणताही एक रंग गुढीचा तो ध्वज म्हणून निवडू शकतो. आणि जर तुम्हाला या रंगांपैकी कोणताही रंग उपलब्ध होत नसेल, दुसरे रंग तुमच्याकडे असतील तर तेही चालतील, फक्त काळा रंग त्यात निवडायचा नाही. तसंही तुम्हा सर्वांना हे माहितीच असेल, काळा रंग हे एक निषेधाचं प्रतीक म्हणून मानलं जातं, त्यामुळे काळा ध्वज तर आपण गुढीला लावू शकत नाही. काळ्या रंगाचा कपडा सोडून दुसरा कोणत्याही रंगाचं कापड तुम्ही निवडा. साडी जर तुम्ही घेणार असाल तर शक्यतो काठपदराची साडी निवडली तर चांगलं होईल, कारण काठपदरी साडी ही एक रेशमी साडी म्हणून आपण ओळखतो आणि त्यामुळे गुढीसुद्धा कशी शोभून दिसते आपल्या दाराशी. तर मग शक्यतो काठापदराच्या साडीचा वापर तुम्ही करा. हवं तर तुम्ही नवी कोरी जरी साडी घेतली ना आणि गुढी एकदा आपली काढून झाली की ती साडी तुम्ही स्वतःला वापरायला देखील घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता बघा, ज्यांना निऱ्या वगैरे लावून म्हणजे निऱ्या वगैरे करून मग ती साडी त्या वेळूच्या काठीला लावणं जमत नसेल ना तर आपण साडीची घडी करत असतो बघा, त्यामध्ये म्हणजे दुसऱ्यांदा आपण त्या साडीची घडी घालायला गेलो एक अशी लांबट आयताकृती घडी तयार होते. तर तशा पद्धतीची घडी झाली की ती बरोबर त्या काठीला अशी मधोमध अशी ती घडी लावायची. मग ती साडी काय होईल, सगळीकडून अशी लोंबकळलेली दिसेल. मग तेव्हाच आपण कडुनिंबाची डहाळी, आंब्याची डहाळी, फुलांचा हार, त्याचबरोबर साखरगाठींचा हार हे सगळं तिथे बांधून घ्यायचं आणि वरती स्वस्तिक काढलेला कलश त्या काठीवर लावायचा आणि अशा पद्धतीने आपली गुढी तयार होऊ शकते. तुम्ही जर आपला 2024 या सालचा गुढीपाडव्याचा व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये मी अगदी सोपं करून सांगितलेलं आहे की ज्यांना निऱ्या वगैरे करणं जमत नाही किंवा तो ध्वज म्हणून वाटला पाहिजे तर आपण साधीसुधी पद्धत कशी करू शकतो. तर अशा पद्धतीने आपली गुढी उभारून घ्यायची. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण गुढी नुसती टेकून उभी केली आणि खाली जर पाट ठेवला ना तर पाटामुळे सुद्धा गुढी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, भिंतीशी ज्यांना फक्त गुढी उभी करून ठेवायची आहे त्यांनी ती वेळूची काठी म्हणजे गुढी तशी उभी करून ठेवा आणि त्याच्यासमोर पाट ठेवा. कारण मागच्या वर्षी माझ्यासोबत असं झालं होतं, मी पाटावर गुढी उभी करायला गेले आणि ती गुढी अशी खाली आली होती. बरं तरी म्हणजे मी लवकर बघितलं, नाहीतर तो कलश कुठे गेला असता, परत साडी वगैरे म्हणजे सगळाच गोंधळ झाला असता. जे काही स्व अनुभवावरून मला समजलेलं आहे त्यानुसार मी सांगितलं. आणि जे कोणी बांधून घेतात गुढी मग त्यांना तर काही प्रश्नच नाही. आता या गुढीच्या काठीवर आपण ती म्हणजे जी रिकामी काठी राहते ना तर तिथे आपण अशी 3 बोटं गंधात बुडवून घ्यायची कुंकवाच्या गंधामध्ये आणि अशी लावायची. जसं आपलं महादेवांचं असतं ना कपाळावर महादेवांचा गंध असा असतो बघा असा, तर अशा पद्धतीने आपण त्या काठीवर लावून घ्यायचा तो कुंकवाचा गंध 3 बोटं बुडवल्यावर. आणि 3-4 पट्टे असे आपण लावून घ्यायचे आणि बरोबर मधल्या त्या रेषेवर आपल्याला पुन्हा एक चंदनाचा टिपका द्यायचा आहे. तसा प्रत्यक्ष व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला 3-4 दिवसापूर्वी शेअर केला, पण माझ्या मते तो व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत का पोहोचला नाही काही सांगता येत नाही, म्हणून हा व्हिडिओ करावा लागतोय. तर गंध वगैरे लावून घ्या. त्यानंतर गुढीच्या पूजेसाठी आपल्याला काय साहित्य लागतं, अगदी साधंसुधं साहित्य लागतं. एकतर आपल्याला दिवा पाहिजे, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, निरांजन लावून घ्यायचं, एक नारळ घ्यायचं आणि सर्वात महत्त्वाचा पदार्थ या दिवशी आपल्याला खावा पण लागतो आणि तो गुढीला नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवतात. तर तो कसा, एकतर कडुनिंबाचा मोहर तुम्हाला मिळाला ना तर तो घ्या, नाहीतर मग कडुनिंबाची कोवळी पानं घ्या, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. त्याच्यावर आपल्याला थोडासा ओवा हाताने असा चुरगळून टाकायचा आहे, रगडून टाकायचा आहे. म्हणजे आपण भजी वगैरे बनवताना सुद्धा ओवा टाकतो तर हातावर असा रगडतो तेव्हा त्याचा सुगंध आपल्याला म्हणजे येतो. त्याच पद्धतीने तो ओवा सुद्धा त्या भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीवर आणि कडुनिंबाच्या पानावर असा पसरवून टाकायचा. त्यानंतर थोडासा हिंग त्याच्यावर टाकायचा चिमूटभर आणि थोडासा गूळ टाकायचा, त्याचबरोबर मीठ टाकायचं आणि हे सगळं मिश्रण असं हाताने कालवून आपल्याला त्या गुढीपाशी ठेवायचं आहे. आता गुढीपाडव्याच्या दिवशी नैवेद्य काय बनवायचा, तर या दिवशी कुणी कुणी पुरणपोळी बनवतं, कुणी श्रीखंड पुरी बनवतं, कुणी आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या भागात जशी पद्धत आहे, रीती परंपरा आहे त्यानुसार हे पदार्थ बनवतं. आणि कुणाकुणाचा विचार काय असतो की अरे आत्ताच आपण होळीला पुरणपोळी केली, मग गुढीपाडव्याला आपण श्रीखंडपुरी करू. तर जे काही तुम्ही या दिवशी बनवाल ना तर त्याचा नैवेद्य तुम्ही गुढीला दाखवू शकता. तर अशा पद्धतीने आपली गुढी उभारून होते.
बघा, बरेच जण काय करतात, गुढीच्या पाशीच गणपती बाप्पा वगैरे ठेवतात, पण मग कुठेतरी ते चुकीचं वाटतं, कारण उन्हामध्ये आपली गुढी असते, देवाला आपण असं उन्हातच ठेवणं थोडंसं चुकीचं वाटतं. त्यामुळे घरातच तुम्ही गुढी उभारण्याच्या अगोदर गणपती बाप्पांची पूजा, आपल्या कुलस्वामिनीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर गुढी उभारायला घेतली तर ते चांगलं राहील. म्हणजे आपले जे देव्हाऱ्यातले देव असतात ना, तर ते सगळे देव्हाऱ्यात राहतील आणि गुढी आपली जेवढा वेळ आपल्याला ती ठेवायची आहे तेवढ्या वेळ बाहेर राहील. तर अशा पद्धतीने आपण सगळं काही पूजेचं साहित्य म्हणजे फुलं असतील, धूपदीप असेल, अजून नारळ असेल, आपला पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरीचा नैवेद्य असेल, नाहीतर मग आपलं ते कडुनिंबाची पानं, हरभऱ्याची डाळ्याचं मिश्रण असेल, हे सगळं तिथे काढून झालं, पाटावर ठेवून झालं की साईडने रांगोळी काढायची आणि त्यानंतर गुढीला पुन्हा हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजा करून घ्यायची. त्यावेळेस मंत्र म्हणायचा ओम ब्रह्मध्वजाय नमः. नाहीतर मग तुम्ही सुरुवात अशी करू शकता, श्री गणेशाय नमः, ओम श्री कुलदेवे नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. म्हणजे या दोन ओळींपैकी कोणता तरी एक ओळीचा वापर तुम्ही करा आणि सगळ्यात शेवटी म्हणा ओम ब्रह्मध्वजाय नमः. तर अशा पद्धतीने तुम्ही गुढीकडे आपलं संपूर्ण वर्ष चांगलं जावो किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाला सुखसमाधान, आरोग्य, शांती मिळो यासाठी प्रार्थना करायची आणि घरातल्या लहान मुलाबाळांना सगळ्यांना सोबत घ्यायचं, जेणेकरून आपण काय करतोय, ही गुढी म्हणजे काय हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता बघा, गुढीला आपण जे काही साहित्य वापरतो त्या प्रत्येक साहित्याचा काहीतरी अर्थ आहे. आपण वर्षभरात केलेली कोणतीही पूजा आठवा, शुभकार्य आठवा किंवा व्रतवैकल्य आठवा, त्यावेळेस आपण कधी असा उलटा तांब्या ठेवतो का हो? कधीच नाही. फक्त एकमेव हा वर्षातला दिवस की त्यावेळेसच आपण गुढीवर हा तांब्या उलटा लावतो. तर त्याचं कारण म्हणजे काय, गुढी आपण कोवळ्या सूर्यकिरणांमध्ये उभी करतो, तर येणारी जी काही सूर्यकिरणं असतात जी तांब्यावर पडतात, तर सूर्यकिरणांमध्ये प्रजापती लहरी असतात, त्याचबरोबर सात्विक ऊर्जा असते आणि खालून जी काही जमीन दिसते, म्हणजे तांब्या उलटा ठेवल्यामुळे काय होतं, जमिनीकडून येणाऱ्या प्रजापती लहरी आणि जमिनीकडून येणारी सात्विक ऊर्जा ती त्या कलशामध्ये जाते. सूर्यकिरणांची ती सात्विक ऊर्जा, प्रजापती लहरी अधिक जमिनीकडून येणाऱ्या प्रजापती लहरी आणि सात्विक ऊर्जा या दोघांचा संगम होतो आणि त्यामुळे आपल्या सर्वांना, आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला एक सकारात्मकता लाभते. त्यामुळे तो कलश असा उलटा त्या वेळूच्या काठीवर लावतात. आणि या उलटा लावलेल्या कलशाचं अजून एक काय आहे म्हणजे कारण, एक प्रकारे कळस, म्हणजे मंदिराला जसा कळस असतो त्याच्या अर्थाने आपण तो तांब्याचा वापर असा करतो. भलेही तुम्ही तांब्याचा तांब्या लावा, पितळेचा लावा, चांदीचा तुमच्याकडे असेल तर तो लावा, अगदीच नसेल तर स्टीलचा वापरला तरी पण काही हरकत नाही. पण मला असं वाटतं की आपण देवपूजा करतो म्हणजे आपल्याकडे तांब्या पितळेची भांडी ही असतातच, भलेही चांदीचं काही नसलं तरी. त्यामुळे मग शक्यतो तांब्या पितळेचा वापर केला तर चांगलंच राहील. त्याच्यावर स्वस्तिक काढा, स्वस्तिकच्या बाजूला दोन रेषा द्या, म्हणजे तो छानपैकी कलश वाटला पाहिजे अशा पद्धतीने. आणि जमिनीकडून आपल्याला परोपकार शिकता येतो, म्हणजे जमिनीमध्ये आपण जसं बीज लावू तसं ते उगवतं आणि धान्य वगैरे लावलं तर त्यापासून छान छान पिकं येतात. मग आपण धान्याच्या रूपात, नंतर पिठाच्या रूपात ती खातो.
आणि हा परोपकार आपल्याला ती जमीन शिकवते. आणि सूर्य हा तर एक राजा समान आहे, सूर्य नारायण देवता असं आपण त्यांना म्हणतो. आणि सूर्यसुद्धा एक त्यागाचंच प्रतीक आहे बघा, तो स्वतः तापतो आणि आपल्या सर्वांना एक दिवसभर चांगल्या प्रकारचा सूर्यप्रकाश देण्याचं काम करतो. म्हणूनच तर आपण दररोज नवीन दिवस पाहतो. तर हे आपण या दोघांकडून शिकलं पाहिजे, म्हणून हा तांब्या उलटा लावण्याची पद्धत आहे. वेळूची काठी म्हणजे कशी असते, भक्कम, तर ती आपल्याला एक सामर्थ्य, खंबीरपणा शिकवते. परत ते जे रेशमी वस्त्र असतं ना, गुढीचा एक ध्वज म्हणून, भले तुम्ही रेडीमेड त्रिकोणी ध्वज आणून तो त्या काठीला लावला तरी पण काही हरकत नाही, किंवा साडीचा ध्वज लावला ब्रह्मध्वज म्हणून तरी पण काही हरकत नाही. पण ते जे काही वस्त्र असतं ते फक्त उभ्या धाग्यांनी बनतं का? नाही, उभे आडवे असे दोन्ही प्रकारचे धागे त्याला असतात. तर आपलं जीवनसुद्धा कधीच सरळ नसतं. कधी आपण खूप आनंदात असतो, कधी दुःखाचे प्रसंग आपल्याला खूप सतावतात, आपण त्यामुळे चिंतेत पडतो. आणि सुख दुःख हे सगळं जीवनाचंच अंग आहे असं आपण म्हणतो, त्याशिवाय त्याला जीवन कसं म्हणता येईल नाही का? तर ते आपल्याला ते वस्त्र एक प्रकारे शिकवतं. त्याचबरोबर ब्रह्मध्वज या अर्थाने आपण त्या वस्त्राकडे पाहतो. जी काही साखरेची माळा आपण लावतो, साखरगाठ किंवा साखरेचा हार कुणी कुणी त्याला म्हणतं, तर आपलं जीवन हे नेहमी गोड आठवणींनी जास्तीत जास्त करून भरलेलं राहावं आणि दुःख अगदी तीळ मात्र आपल्या वाट्याला यावं असं कधी होत नाही. कुणाला खूप चांगले दिवस पाहायला भेटतात, कधी कुणाला खूप दुःखाचे दिवस पाहायला भेटतात, याला आपण काहीच करू शकत नाही, सगळं काही विधिलिखित असतं. पण तरीही नवीन वर्षाची सुरुवात आपण एक गोडाने केली तर सुरुवात गोडाने झाली तर शेवटही त्याचा नक्की गोड होतो या अर्थाने आपण ती साखरेची माळ तिथे लावत असतो. त्याचबरोबर जी काही आंब्याची पानं, फुलांचा हार आपण लावतो तर वैभवाचं, मांगल्याचं प्रतीक म्हणून या दोघांचा तो अर्थ होतो. कडुनिंबाची पानं म्हणजे चांगलं आरोग्य आपल्याला लाभावं या अर्थाने आपण लावत असतो. अशा पद्धतीने गुढीच्या या सर्व साहित्याचा अर्थ होतो. गुढीची पूजा करून झाली, तिच्याकडे काय मागायचं ते मागून झालं, त्यानंतर आपण गुढीला नैवेद्य दाखवायचा आणि पुन्हा एकदा सर्व घरातल्यांनी येऊन नमस्कार करायचा. आता या दिवशी आपण देवाधिकांचं जसं करतो त्याच पद्धतीने पितरांचं करायलाही अजिबात विसरायचं नाही. कारण शास्त्र असं सांगतं, भलेही तुम्ही देवकार्य मागे ठेवलं आणि त्याच्याऐवजी पितृकार्याला प्रथम प्राधान्य दिलं तर ते खूप चांगलं. म्हणजे पितरांना हवं तर पहिला मान द्या, त्यानंतर देवाधिकांचं करा. पण आपल्या सर्वांना ते कळतं की आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांना मान देतो, त्यानंतर आपल्या घरातल्या कुलदेवतांना मान देतो आणि बाकी देवी देवतांची देखील पूजा करतो. पण पितरांना विसरू नये या अर्थाने ते वाक्य तसं मांडलेलं आहे. तर आपण काय करायचं, एक गोवरीचा तुकडा घ्यायचा किंवा अख्खी एक छोटीशी गोवरी घ्यायची, ती पेटवून घ्यायची. आता ज्यांच्याकडे चूल असेल त्यांनी चुलीत ती पेटवून घ्या, ज्यांच्याकडे चूल नाहीये तर त्यांनी काय करायचं, गॅसवर थोडा वेळ ती ठेवायची आणि चिमट्याने धरून ती चांगली तिचा विस्तव होईल किंवा ती चांगली पेटली आहे अशी झाली की मग ताटात ठेवायची, गुढीजवळ न्यायची आणि त्या विस्तवावर आपल्याला सर्वात प्रथम तूप टाकायचं आहे, त्यानंतर भात टाकायचा आहे. आपण भात वगैरे तर बनवतोच सणावाराला, तर मग तूप आणि भात टाकला की त्याचा एक छानपैकी सुवास येतो, तो आपल्या पितरांपर्यंत गेला पाहिजे या अर्थाने आपण ती गोवरी पेटवून हा विधी करायचा असतो आणि भोवताली पाणी पण फिरवायचं. घरातल्या कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने हे केलं तरी पण चालेल. तर याला म्हणतात आगरी. कुणी कुणी काय करतं, त्या पेटलेल्या गोवरीवर सर्वप्रथम तूप टाकतं, भात टाकतं आणि समजा आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे ना तो सगळा थोडा थोडा चुरून टाकायचा. ते बरोबर त्या निखाऱ्यावर पेटतं आणि त्याचा सुवास आपल्या पितरांपर्यंत पोहोचतोय असा त्याचा अर्थ होतो आणि त्यानंतरच मग घरातली मंडळी जेवायला बसतात. तर आपण जे काही कडुनिंबाची पानं, भिजवलेली हरभऱ्याची डाळ याचं जे मिश्रण बनवलेलं होतं ना, तर ते सुद्धा प्रत्येकाच्या ताटात वाढायचं आणि ते सर्वप्रथम खायचं. यामुळे आपलं आरोग्य वर्षभर चांगलं राहतं, कोणत्याही प्रकारचे त्वचेचे आजार होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला करायची आहे म्हणजे करायची आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न की गुढी कधी उतरवायची? बऱ्याच भागांमध्ये गुढी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस उभारली गेली की त्यानंतर सूर्यास्ताच्या वेळेसच खाली घेण्याची म्हणजेच उतरवण्याची पद्धत आहे. त्यावेळेस गुढीला दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो आणि नंतरच ती गुढी घरात आणली जाते. पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये म्हटलं तरी पण चालेल, तरी पण काही भागांचं आपल्याला सांगता येत नाही, पण जेवढी काही मला माहिती मिळवता आली त्यानुसार मी तुम्हाला सांगते आणि प्रत्यक्ष माझ्या घरी पण जे काही होतं त्यानुसार मी तुम्हाला सांगते आहे की गुढी आमच्याकडे 12 वाजेच्या आतच उतरवली जाते. गुढीला 12 वाजेनंतरचं ऊन लागू देऊ नये असं म्हटलं जातं. त्यामुळे सकाळी एकदा सूर्य उगवण्याच्या वेळेस गुढी उभारली की तिची पूजा वगैरे करून घेतली जाते. फक्त नैवेद्य दाखवण्याचा तेवढा बाकी ठेवतात आणि तसंही सणावारांचा स्वयंपाक म्हटला की 11:30 12 किंवा त्याहूनही जास्त वेळ होतो. पण मग घरातल्या बायका गुढी 12 वाजता आपल्याला खाली घ्यायची असते, उतरवायची असते, त्यानुसार मग पटपट नैवेद्य होईल एवढा तरी स्वयंपाक बनवण्याचा प्रयत्न करतात. मग एकदा की गुढीला नैवेद्य वगैरे दाखवून झाला, पितरांचा तो आगरी वगैरे करण्याचा विधी झाला की त्यानंतर गुढी घरात आणली जाते आणि त्यानंतरच तो काही साखर गाठींचा हार असतो. लहान मुलं काही दम काढत नाही की आम्हाला ते खायचं खायचं म्हणून, पण मग आमची आजीसुद्धा आम्ही कितीही मागितलं तरी पण आधी कधीच ती गुढीची साखरगाठ आम्हाला खायला देत नव्हती. आत्ता असं आठवलं तर असं वाटतं की अरे आपण तेव्हा किती गोड खात होतो, एवढं आपण साखरेचं खायला नव्हतं पाहिजे. पण लहानपण असतं ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, आपल्यालाही काही एवढं समजत नसतं, तर आम्ही हट्ट करायचो. पण ती म्हणायची की म्हणजे आजी आम्हाला म्हणायची असं, साखरेची जी गाठ असते म्हणजे तो गाठीहार ओल्या साखरेपासून बनवलेला असतो. आम्ही विचार करायचो की साखर ओली करून ते कसं बनवत असेल, पण आत्ता ते समजते की साखरेच्या पाकापासूनच ती साखरगाठ बनवलेली असायची आणि अशी साखरगाठ आपण खाल्ली तर आपल्याला खोकला लागू शकतो. त्यामुळे ती आम्हाला म्हणायची की जोपर्यंत गुढीची पूजा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे खायला मिळणार नाही. मग गुढीला आपण जेव्हा ती साखरेची माळा लावतो, साखरगाठ लावतो, तर सूर्य म्हणजे अर्थातच सूर्यकिरण त्याच्यावर पडतात, ती गाठ चांगली शेकली जाते, गरम होते, म्हणजे ती भाजली गेली असा आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो. त्यानंतर मग गुढी घरात आणली की थोडीशी थंड होऊ दिली, मग आजी आम्हाला त्याच्यातून थोडे थोडे तुकडे काढून खायला द्यायची, नंतर आम्ही ते चहामध्ये वगैरे वापरायचो. तर अशा पद्धतीने त्या साखरेच्या गाठींचं महत्त्व सुद्धा आजी आम्हाला त्यावेळेस समजावून सांगायची.
त्याचबरोबर गुढीची जी काही साडी असते तर तीही आपण नंतर वापरात घेऊ शकतो किंवा पुढच्या गुढीपाडव्यासाठी तुम्ही तीच सांभाळून ठेवली किंवा वर्षभरात जे काही सणवार आपल्याला साजरे करायचे असतात, गौरी गणपती वगैरे, किंवा ज्या वेळेस आपल्याला साडी लागते त्याच्यासाठी तुम्ही त्या साडीचा वापर केला तरीही चालेल. किंवा साडीऐवजी तुम्ही दुसरा काही कपडा वापरला असेल, रेडीमेडच तुम्ही भगवा ध्वज आणलेला असेल तर घडी करून ठेवा, पुढच्या गुढीपाडव्याला तोच वापरा, काही हरकत नाही. त्याचबरोबर जी कडुनिंबाची पानं असतात, तुम्हाला सांगितलं आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे आणि कडुनिंबाची पानं चवीला खूप कडू असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही अन्नधान्य असतं ना, उदाहरणार्थ हरभऱ्याची डाळ असेल, तांदूळ असतील, गहू असतील, जे काही धान्य असेल तर मग त्यांना बऱ्याच वेळा कीड लागते, पुढे जाऊन पावसाळा पण येतो, तर ही कडुनिंबाची पानं आपण ओली असतानाच प्रत्येक धान्यामध्ये मिसळून द्यायची. यामुळे कोणत्याही प्रकारचं कीड, भुंगा, अळीजाळी अजिबात त्या धान्याला लागत नाही आणि त्या पानांचा वापरही चांगला होतो. खास करून ती पानं आपण पूजेत वापरतो आणि या अन्नधान्यामध्ये ती मिसळल्यामुळे आपल्या घरात अन्नधान्याची बरकत राहते, भरभराट राहते, असाही धार्मिक अर्थ घेतला जातो. तर मग अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता बघा, आपण अजून काय लावतो, फुलांचा हार लावतो. तर मग तो तुम्ही एखाद्या तुमच्या गाडीला वगैरे घालून दिला किंवा देव्हाऱ्याला वगैरे लावला तरी पण चालेल, काही हरकत नाही. गुढीचा बांबू एखाद्या कोपऱ्यात उभा करून ठेवायचा, पुढच्या गुढीपाडव्याला तुम्हाला तो कामात येईल. अशा पद्धतीने हे गुढीचं साहित्य आपण म्हणजे पुढे त्याचं नक्की काय करायचं, कशा पद्धतीने ते सांभाळायचं, काही गोष्टींचं विसर्जन कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर तो कलश तुम्ही स्वच्छ करून ठेवून देऊ शकता. जर तुम्ही फक्त गुढीपाडवा किंवा काही खास प्रसंगीच तो नवा कलश वर काढत असाल तर, आणि आपला देवपूजेतला नेहमीचाच तांब्या तुम्ही घेतलेला असेल तर स्वच्छ करून वगैरे तुम्ही तो देवपूजेसाठी वापरला तरीही चालेल. बघा, आपलं हिंदू मराठी नवीन वर्ष सुरू होतंय. शक्यतो आपण बरेच जण असे असतो की 1 जानेवारीला इतका मान देत नाही, इतका आपण गुढीपाडव्यालाच मानतो. कारण बऱ्यापैकी हिंदू बांधव तर असंच म्हणतात की आमचं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं, आम्ही 1 जानेवारी अजिबात साजरा करत नाही. जे असेल ते इंग्रजी नवीन वर्षालाही आपण मान दिला पाहिजे आणि मराठी नवीन वर्षाला सुद्धा, कारण तारखा ज्या आहेत त्या आपण इंग्रजी कॅलेंडरनुसारच पाहतो. बाकी तिथी, वार, करण, नक्षत्र, योग हे आपण सगळं आपल्या या मराठी महिन्यांप्रमाणे बघत असतो, बरोबर की नाही? तर मग आपल्याला या मराठी नवीन वर्षाची जी सुरुवात आहे ती एकदम गोड, चांगली, शांत आणि अतिशय उत्साहित अशी करायची आहे, जेणेकरून संपूर्ण वर्ष आपल्याला तसंच गेलं पाहिजे, चांगलं गेलं पाहिजे. बघा, ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवट पण चांगला, असंच आपण धरून चालायचं. म्हणजे सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये नेहमीच ठेवायचे. त्याच्यासाठी या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्याही प्रकारची भांडणं, वादावादी आता आपण फसणार नाही याची काळजी घ्यायची. घरामध्ये वातावरण कसं चांगलं राहील, घरातली माणसं एकमेकांशी कशी बोलतील, चालतील, एकोप्याने राहतील याची आपण काळजी घ्यायची. आणि खास करून या दिवशी सगळ्यांनी एकत्रित जेवायला जर तुम्ही बसलात तर खरं सांगते, तुमच्या घरामध्ये जे प्रेम आहे ना ते कायमस्वरूपी टिकून राहील. बाकीच्या वेळेस तर आहेच प्रत्येकाची धावपळ, नाही का?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कुणालाही कर्ज द्यायचं नाही, कुणाकडूनही कर्ज घ्यायचं नाही, नाहीतर मग आपण उसनवारी कर्ज याच चक्रामध्ये फसलेलो असू संपूर्ण वर्षभर. त्यामुळे काळजी घ्या, कुणालाही पैसे या दिवशी देऊ नका. आणि खास करून जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते ना संध्याकाळी 6 ते 7:30 पर्यंत, तर तेव्हा कुणालाही पैसे तुम्ही द्यायचे नाहीये, कोणत्याही प्रकारचा खर्च त्यावेळेस तुम्हाला करायचा नाहीये. तुम्ही जुन्या जाणत्या माणसांकडून ऐका किंवा ज्योतिष वास्तू या संबंधित काही तुमच्या वाचनात आलं तरी पण तुम्हाला त्यामध्ये असं ऐकायला वाचायला मिळेल की संध्याकाळी जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा कोणत्याही प्रकारचे शक्यतो पैशांचे व्यवहार करायचे नाहीये. जे दुकानदारी किंवा ज्यांचा काही व्यवसाय आहे त्यांची गोष्ट वेगळी, पण आपल्या घरातून आपण या वेळेसच कुठेही जायचं नाहीये किंवा काही खरेदी करायला जायचं नाहीये. ज्यांना माहिती नाहीये, ज्यांची दुकानदारी काही व्यवसाय आहे, जे कोणी त्यावेळेत घेते त्यांचं ठीक आहे, पण आपण एक नियम नेहमी असा पाळावा असं मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते. तर अशा पद्धतीने नवीन वर्ष आपलं हे सुरू करायचं आहे. ज्यांना कुणाला नवीन घरात या दिवशी प्रवेश करायचा आहे, म्हणजे गृहशांती, वास्तुशांती, गृहप्रवेश असं आपण त्याला म्हणतो, तर त्या गोष्टी करता येईल. काही नवीन जमीन जागा घ्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो, शुभ दिवस असतो. काही वाहन घ्यायचं असेल, नवीन काही गोष्टींची सुरुवात करायची असेल, सोनं नाणं घ्यायचं असेल किंवा देवपूजेतली एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल, घरात एखादी वस्तू नसेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. गुढीपाडवा हा अत्यंत अत्यंत शुभ दिवस असतो. जे काही आपल्या घरात या दिवशी येतं तर ते आपल्याकडे उत्तरोत्तर टिकून राहतं आणि अक्षय्य पुण्य आपल्याला त्याचं मिळतं. म्हणून बरेच जण या 3.5 मुहूर्तांपैकी प्रत्येक मुहूर्ताचा वापर अगदी पुरेपूर करून घेत असतात. तुम्ही सुद्धा करा आणि अशा पद्धतीने तुम्हाला यंदाचा गुढीपाडवा साजरा करायचा आहे. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.